नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक Ekvrutta news channel Nanded. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटानं स्वतंत्रपणे चारही उमेदवार दिले होते. मात्र दिनांक तीन जानेवारी रोजी नवा मोंढा नांदेड इथं झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक एकोणीस मधील सर्वच्या सर्व राष्ट्रवादीचे चारही उमेदवार आपला प्रचाराची तो तोफा थंडावून शिवसेना शिंदे गटासोबतचा प्रचार करतील असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा नांदेड राष्ट्रवादीचे नेते तथा आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माध्यमकर्मीसमोर जाहीर केलेलं आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये जे चार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार होते त्यामध्ये सुप्रिया तिगोरे, त्यासोबतच अक्षय मुपडे, प्रियंका अनंतवार आणि असलम साहेदा या चार उमेदवार या प्रभागातून राष्ट्रवादीच्या गडाळ्यावरती होते. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एबी फॉर्म सुद्धा देण्यात आलेले आहेत. एबी फॉर्म दिल्यानंतरची ही युती मात्र याबाबतचं तर्कवितर्क प्रभागामध्ये लावला जातो आहे. त्या अनुषंगानं उमेदवारामध्ये संभ्रम आणि एकंदरीत चलबिचलपणा असला तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी माध्यमकर्मीसमोर काय सांगितलं हे आपण ऐका.
की प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आमचे चारही उमेदवार उभे आहेत. आमचा निरोप जायला थोडासा उशीर झाला, त्यामुळे त्यांना माघार घेता आली नाही. परंतु आम्ही त्यांना बोलून सांगून संयुक्त पत्र काढू आणि आम्ही संयुक्तपणाने या भागामध्ये जाऊ.
राष्ट्रवादी.